चला, रात्रीच्या जेवणामध्ये गवार भाजी बनवायची आहे. तर मी आता शेतामध्ये आलेले आहे गवार घेण्यासाठी. तर बघू शकता किती सुंदर असं वातावरण आहे गावाकडचं. संध्याकाळचा टाईम आहे आज सुद्धा. मस्त असे गावरान गवार आहे.
गावाकडचं वातावरण हे एकदम मस्त आहे. संध्याकाळचा टाईम आहे तर बघू शकता किती फ्रेश वाटत आहे. आणि आता शेतातून गवार तोडून आणली, आता ही निवडून घेत आहे मी आणि आई. तर बघू शकता अशा प्रकारे शेंगा निवडून झालेल्या आहेत. त्यानंतर वाटण करून घेऊया. शेंगदाणे, हिरवी मिरची, मीठ आणि लसूण. तर पाट्यावरती वाटण करायचं आहे. त्यानंतर इथे पाटा स्वच्छ धुवून घ्यायचा, यावरती हे वाटण करून घ्यायचे. त्यामुळे भाजी एकदम टेस्टी बनते पाट्यावरच्या वाटणामुळे. नक्की या पद्धतीने गवार बनवून बघा, खूप टेस्टी आणि मस्त होते. न आवडणारे सुद्धा भाजी आवडीने खातात, खूप मस्त लागते. तर इथे पाटावर वंटा मी स्वच्छ धुवून घेतला. त्यानंतर यामध्ये हिरवी मिरची, मीठ, लसूण बारीक करून घ्यायचं. त्यानंतर शेंगदाणे जे आहे ते ओबडधोबड नंतर वाटायचे आहेत. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. इतरांसोबतसुद्धा शेअर करा जेणेकरून सगळ्यांना. इथे मी शेंगदाणे टाकूनसुद्धा ओबडधोबड वाटून करून घेतलेलं आहे. त्यानंतर थोडंसं पाणीसुद्धा काढून घ्यायचं आहे. त्यानंतर गवार जी आहे ती तव्यावरती बनवायची आहे, त्यामुळे आई अगोदर भाकरी बनवून घेत आहे. तर बाजरीच्या भाकरी बनवत आहे ते.
आणि बाजरीची भाकरी कशी बनवली हे सुद्धा मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर मस्त अशी बाजरीची भाकरी थापून घेतली, त्या एकदम फास्टमध्ये ते पण तव्यावरती टाकून घेतले. इथे पुरणपोळी बनवलेली होती, तर तिला म्हटलं खा म्हटलं, ती खात नव्हती, जबरदस्ती तिला खायला लावत होते मी, आम्ही दोघी खात होतो. त्यानंतर ज्वारीच्या सुद्धा भाकरी बनवायच्या होत्या दोन, बाजरीची एक बनवली, मला बाजरीची आवडते त्यामुळे. त्यानंतर पाणी लावून घेतलं, दुसऱ्याही साईडने मस्त पलटून घेतली, एकदम छान अशी पचलेली आहे एका साईडने.
लोक.
तर बघू शकता मस्त अशी खरपूस भाकर भाजलेली आहे. त्यानंतर गवार घेतली, गवार बनवायची आहे. इथे वाटण आहे, त्याच तव्यावरती तेल टाकून घेतलं, त्यामध्ये मोहरी टाकून घ्यायची आणि थोडीशी हळद टाकून घ्यायची. त्यानंतर धुवून घेतलेली गवार टाकून घ्यायची, मस्त अशी परतून घ्यायची. त्यानंतर वाटण करून घेतलं ते सुद्धा यामध्ये मिक्स करून घ्यायचे, व्यवस्थित परतून घ्यायचे आणि परतल्यानंतर शिजवण्यापुरतं पाणी टाकायचं आहे शेंगा.
नाही पण.
तर आता यामध्ये पाणी टाकून घ्यायचं, जास्त पाणी टाकायची गरज नाही कारण आपलं सुकी बनवायची आहे. जास्त पाणी टाकल्यामुळे भाजीची जी चव आहे ती बिघडते. तर पाणीसुद्धा आटत आलेलं आहे, मस्त शेंगासुद्धा शिजलेल्या आहेत. अजून थोडा वेळ ठेवल्यानंतर भाजी एकदम तयार झालेली असेल. तर बघू शकता. तर चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.